नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर रेसिपी कुठली आहे ते बघूया. मी डाळ कांदा बनवणार आहे, मसूर डाळीची मी डाळ कांदा बनवणार आहे. जी डाळ आहे ती मसूर डाळ आहे. चला तर मग आपणाला आता काय काय साहित्य आहे ते बघूया. मसूर डाळ आहे, हे 4 ते 5 कांदे घेतलेले आहेत, एक टोमॅटो आहे, हे चिरून बारीक घ्यायचं आहे आणि आलं लसूण आणि खोबरं आहे ते पण ठेसून घ्यायचं आहे आणि काळं तिखट आहे, लाल तिखट आहे, हळद आहे, जिरे पूड, धना पूड, गरम मसाला आहे, जिरे मोहरी आहे, चवीपुरते मीठ आहे आणि कढीपत्ता आहे, तेल आहे. तर चला तर गॅसकडे जायचं आहे आपल्याला, गॅस चालू करायचा आहे आणि गॅसवरती आपल्याला कढई ठेवून घ्यायची आहे. आता कढई ठेवून घ्यायची आहे कारण डाळ कांदा खूप छान लागतो, तुम्ही पण करा, कारण भाजी नसेल ना तर झटपट होणारी रेसिपी आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, गरम झालेलं आहे, जिरे मोहरी घालूया. मस्त तडतडली की आपल्याला कांदा पण टाकायचा आहे. मध्ये कांदा टाकून घेतलेला आहे, मस्त कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त लागणार आहे म्हणून ते मी 4 ते 5 घेतलेले आहेत कांदे, कारण डाळ कांदा म्हणल्यानंतर जास्त कांदा आला. तर हे कढीपत्ता टाकलेला आहे मी, मस्त परतून घेऊया. तर झालेलं आहे आपलं मध्ये आणि आलं लसूण आणि खोबरं हे कुटून घेतलेलं आहे ना, तर ते टाकूया. आता त्याला मिक्स करून घेऊया. थोडासा गुलाबी कलर आला की आपल्याला त्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर बघा तुम्ही बघत राहा, खूप छान रेसिपी आहे, तुम्ही पण बनवा. डाळ कांद्यामध्ये तुम्ही कुठलीही डाळ वापरू शकता, मुगाची किंवा तुरीची, खूप छान होती आणि चमचमीत पण होते. बघा तुम्ही पुढं बघत राहा. तर हळद टाकायची आहे, लाल तिखट, काळं तिखट, गरम मसाला, धनेपूड, मीठ, चवीपुरते मीठ टाकलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बघा बघू शकता टोमॅटो एकदम विरघळलेला आहे, मऊ गाळ झालेला आहे टोमॅटोचा. टोमॅटो तुम्ही टाकायचा असेल तर टाकू शकता, नाहीतर नाही टाकलं तरी चालतं. डाळ कांद्याला तुम्ही हिरवी मिरची पण ठेसून घातलं तरी चालतो, पण मी हे या पद्धतीनं केलेलं आहे. खरं तर हिरवी मिरची पण खूप छान लागते ते पण डाळ कांदा. तर तुम्ही तुम्हाला जे चांगलं लागेल किंवा जमल तसं तुम्ही बनवू शकता. तर मी ह्या पद्धतीने बनवलेले आहे. त्यामध्ये आता थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. डाळ मसूर डाळ मी कांद्यामध्ये टाकलेली आहे फोडणीमध्ये आणि गरम पाणी ओतून घेतलेलं आहे. आता वरती झाकण ठेवूया आणि एक 5 मिनिटासाठी आपल्याला वाफ द्यायची आहे. झालेलं आहे बघा, बघू शकता मस्त झालेली आहे. आता नंतर आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, बघायचं आहे, कारण जास्त शिजवायचं नाही आपल्याला, थोडंसं शिजवून घेऊया, कारण ते शिजलं ना की वरण होईल. तर आणखीन 2 मिनटासाठी आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, कारण मसूर डाळ खूप लवकर शिजती, त्यामुळं एकदम बारीक गॅसवरती करायचं आहे. आता झालेलं आहे आपलं, बघा बघू शकता, बघा मस्त झालेला आहे आपला डाळ कांदा. आता ह्यापेक्षा जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे, कारण हे पाणी जे आहे ना दिसतंय ते पाणी आपोआप आटून जातं. आता बंद करायचं आहे गॅस आणि बाउलमध्ये काढून घेऊया. बघू शकता मस्त झालेलं आहे. शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण डाळ कांदा मस्त करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की माझा डाळ कांदा तुम्हाला कसा वाटलेला आहे आणि कशी रेसिपी झालेली आहे ते मला जरूर सांगा. बघा आणि तुम्ही पण बनवा.